भोसले घराण्याचे मूळ असलेले मालोजीराजे भोसले गडी या ठिकाणी ऐतिहासिक शिवराज्याभिषेक दिनाला तीनशे पन्नास वर्ष झाल्यानिमित्ताने सामूहिक राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
आज जगभरामध्ये तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना वेरूळ येथील पवित्र भूमीमध्ये स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज आणि स्वराज्य प्रेरिका मासाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र वेरूळ भूमीमध्ये शहाजीराजे स्मारक मालोजीराजे भोसले गडी या ठिकाणी तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन मान्यवरांच्या शुभ हस्ते सामूहिक शिव अभिषेकाने संपन्न झाला. भोसले घराण्याचं उगमस्थान असलेलं वेरूळ येथील पवित्र ठिकाण म्हणजे मालोजीराजे भोसले गडी. वेरूळ गडीतून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा सुरू झाला होता. शिवछत्रपतींच्या एकशे पंचवीस मूर्ती अभिषेकासाठी होत्या. तसेच विविध क्षेत्रातील एकशे पंचवीस मान्यवर जोडप्यांच्या हस्ते शिव अभिषेक संपन्न झाला. सोहळा संपन्न होत असताना डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासारखा प्रसंग यावेळी शिवभक्तांना अनुभवायला मिळाला. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराजांचे भव्य दिव्य स्मारकासमोर मुख्य मंचावर छत्रपती शिवरायांची मनमोहक मूर्ती होती. मुख्य मूर्तीला यजमान आयोजक राजेंद्र पवार आणि त्यांच्या पत्नी स्वाती पवार तसेच कारभारी अवताडे लताबाई अवताडे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तसेच मुख्य मंचाच्या समोर आध्यात्मिक, राजकीय, वैद्यकीय, सामाजिक तथा शेतकरी बांधव आणि कृषी तज्ज्ञ अशा विविध क्षेत्रातील एकशे पंचवीस मान्यवर शिवभक्तांचे जोडपे अभिषेकासाठी बसलेले होते. या महाअभिषेकाचे मुख्य पुरोहित अमोल गुरु तथा दीपक गुरु शुक्लसहित अनेक सहकारी ब्रह्मवृंद यांच्या मंत्र उच्चारात हा शिवराज्याभिषेक दिन उत्साहात संपन्न झालाय. यावेळी आयोजक राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मनोहर गावडे, महेश निऱ्हाळी, राजू चव्हाण, भिकन अल्हाड, जनार्दन रिठे, जगन्नाथ काळे, सोष्टे पाटील, गणपतराव म्हस्के यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. सोहळा संपन्न झाल्यानंतर अनेक शिवभक्तांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे.
आलो होतो.
इथं आल्यानंतर वाटलं भोसलेगडीला भेट देऊन अभिवादन करावं आणि या ठिकाणी आल्यानंतर इथं असणाऱ्या संयोजकांनी मला या शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये सामील करून घेतलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी संयोजन समितीचे आभार मानतो. धन्यवाद.
तर अशा या नगरीमध्ये की ज्या ठिकाणी या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा हा असलेला शिवराज्याभिषेक सोहळा अतिशय सुंदर अशा पद्धतीनं वेदोक्त सर्व ब्राह्मण वृंदांच्या मुखातून आणि आपल्या सर्व या शेकडो दाम्पत्यांच्या सानिध्यामध्ये हा सोहळा आपण संपन्न करीत असताना नक्कीच आज आपण साडेतीनशे वर्षापूर्वीचं जर चित्र बघितलं असेल ते तर यापेक्षा नक्कीच चांगलं होतं, परंतु आज तेच संकल्प घेऊन आज या प्रतिष्ठाननं सुंदर असं नियोजन करून आज या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा सुंदर अशा रूपाने या ठिकाणी संपन्न केला. मी अगदी धन्यवाद देतोय.